नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज आपण पोट कमी करणारे तीन सोपे योगासने पाहणार आहोत, जे तुम्ही डेली रुटीनमध्ये करत राहिलात तर तुमचं पोट नक्कीच कमी होईल. पहिलं आसन आहे पवनमुक्तासन. पाठीवर झोपा, दोन्ही गुडघे छातीजवळ आणा, हातांनी पाय घट्ट पकडा, पाच सेकंद या स्थितीत राहा. या आसनाचे फायदे असे आहेत की फुगवटा, पचन आणि गॅस कमी करतो. दुसरे आसन आहे नौकासन. पाठीवर झोपा, दोन्ही पाय व हात वर, शरीर व्ही आकारात. हे आसन केल्याने पोटावर ताण, बेली फॅट कमी होतो. तिसरे आसन आहे भुजंगासन. पोटावर झोपा, हाताने वर या. जितकं जमेल तितकी बॉडी बॅक साईडला फोल्ड करा. हे आसन केल्याने पचन सुधारतो, पोट घटतं. असे हे तीन प्रकार होते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.